त्यांना खूप आनंद होतो, कारण त्यांची त्यांचं कसं शेतातलं श्रम कुणी विचारातच घेत नाही. गा गावात एखादी बाई रोजाला आली शेतामध्ये तर तिचा पगार देतात, पण घरातली बाई ही पूर्ण वेळ काम करते तर तिला कोणी तिच्या पगाराचे विचारच करत नाही, तिला पगार द्यायचं हे लक्षात येत नाही. आणि मालकीण फक्त म्हणतात, पण ती मालकीण होत नाही. आज त्यांना खूप आनंद झाला की स्वतःच्या शेताच्या आता मालकिनी झाल्या.
मी तर मला स्वतःला असं वाटतं की तिला हक्क आहे, तिला दिलाच पाहिजे नियमानं तसं पाहायला गेलं तर. त्याच्यानंतर मुलांचा लागेल.
ग्रामपंचायतीचा आपण शिपाई बघितला तर तो सहा महिन्यात किंवा तीन वर्षात परमनंट होतो. महिला गरोदर असतात आणि जर डिलेवारी झाली तर त्या वेदना वेगळ्या असतात आणि ते मूल आईचं नाव न सांगता बापाचं नाव सांगतं की हा माझा बाप आहे, पण कुणीसुद्धा त्या आईचं नाव तिथं घेत नाही. तर एक हक्काचं पद हे बायकांना भेटलं पाहिजे. तर आज तो सगळ्यात मोठा दिन आहे की आठ मार्चमुळं आज महिला आमच्या सहमालकीन झाल्या, त्याचा सर्वात आम्हाला अभिमान आहे.
तुम्ही इथपर्यंत आलात आणि तो कागद करायला लागला म्हणजे तुम्ही खूप चांगले पुरुष आहात, कारण तुम्ही तुमच्या मालकिणीवर तुमचं खरं प्रेम आहे म्हणून तुम्ही इथे आलात आणि त्यांना बरोबर घेऊन आलात. त्यांचं खरं तर काहीच काम नाही आहे तिथं, कशावर सही पण नाही आहे त्यांची. तुम्ही फक्त डिक्लेअर करायचं आहे की ही माझी पत्नी आहे आणि तिच्या नावाने मी तिला सहमालक म्हणून सहभागी करून घेणार आहे.
नवऱ्यांना पण ब बरं वाटलं की बाबा आपण असताना महिलांची म्हणजे आपल्या पत्नीचं नाव आपल्या सातबाऱ्याबरोबर जोडलं जातंय, तर त्याच्यामध्ये पण त्यांना त्याचा आनंद झाला. म्हणून तर त्यांनी ते नाव चढव त्यांचं नाव नोंदणी करण्यासाठी उत्स्फूर्तपणे त्यांनी भाग घेतला.
उद्या आठ मार्च जागतिक महिला दिन. खरं तर ज्या स्त्रियांच्या हक्कासाठी ज्यांनी हौतात्म्य पत्करला त्यांचा आठवणीचा दिवस आहे. गेली अनेक वर्ष स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने समानता मिळावी याच्यासाठी जो संघर्ष केला त्याचा लो लेखाजोखा घ्यायचा असा हा दिवस. आतापर्यंत आपण काय मिळवलं आणि पुढे आपल्यासमोर काय वाढून ठेवले. खरं तर लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे. स्त्री पुरुष समता असेल किंवा स्त्रियांच्या सुरक्षेचा प्रश्न देशभरामध्ये ऐरणीवर आलेला असताना आम्ही सातारा जिल्ह्यातून मात्र, सावित्रीचा सातारा जिल्हा आहे, कठीण अशा कठीण परिस्थितीमध्ये रबराच्या भावलीसारखं कसं उभं राहायचं ह्या ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक स्त्रीला, सावित्रीच्या लेकीला माहिती आहे. आणि म्हणूनच जागतिक महिला दिन साजरा करत असताना मला अतिशय आनंद आहे हे सांगताना की इथल्या ग्रामीण भागातल्या आमच्या ज्योतिबा पुत्रांनी, पुरुषांनी पुढे येऊन जमिनीला स्त्रियांची नावं लावण्याचा निर्णय केला आणि त्याचे आज पहिले सात बारा सोळा सात बारा आज आम्ही जावळी तालुक्यातील आमच्या मेढा नावाच्या महसुलीच्या गावामध्ये तहसीलदारांच्या हस्ते आज त्याचं वाटप झालं. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही जागतिक महिला दिनाची सुरुवात केली. खऱ्या अर्थाने तिला हक्क दिला. केवळ समानतेच्या गप्पा मारणं, केवळ तिला धनलक्ष्मी म्हणणं, गृहलक्ष्मी म्हणणं पुरेसं नाही, तर खऱ्या अर्थाने घराच्या असेटमध्ये, शेतजमिनीमध्ये तिला बरोबरीने मालकीयत देण्याचा हा जो निर्णय झालेला आहे त्या समस्त ज्योतिबा पुत्रांना आणि त्या समस्त पुरुषांना पुरुषसत्ताक व्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थाने बदल घडवणाऱ्या लोकशाहीवादी सगळ्या माझ्या भावांना मी या निमित्ताने thank you म्हणेन. आणि ज्यांना ही मालकीयत मिळाली, खऱ्या अर्थाने आज त्या संसारात आज परमनंट झाल्या, खऱ्या अर्थाने त्यांना हक्क मिळाला, त्यांचंही मी या निमित्ताने अभिनंदन करेन.
की पतीसह पत्नीला हक्क हा मिळाला पाहिजे. तर तो पत्नीला हक्क प- पत्नीला हक्क मिळवण्यासाठी अ, आप- आ- मी माझ्या गावात धडपड करते की का की महिलेचं नाव पतीसह पत्नीचं नाव हे लागलं पाहिजे. मग निदान ती सहीवाली असो आणि अंगठा बहादूर असो, कारण नवऱ्यानं जर जमीन विकायची काढली तर ती पत्नीच्या अंगठ्याशिवाय किंवा सहीशिवाय ती विकता येणार नाही. आणि ज्यावेळी दारू पिऊन नवरा ती जमीन विकतो त्यावेळी खाऊन खतम होतो होती त्यावेळेलाच अ, म- त्या बाईला कळतं की आपलं शेत विकल्या गेलं.